नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे बैल आलेले बाजारामध्ये, संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांनो व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
काय नाव तुमचं? कृष्णा आदाने.
आदाने.
गाव बो- गल्ली बोरगाव.
गल्ली बोरगाव.
हा, तुमचं नाव भाऊ?
प्रकाश भागवत.
भागवत. ते बी गल्ली बोरगावचे.
गल्ली बोरगावचे.
पासष्ट हजारला मागते ते. चार चार दात वासरे.
चार चार दात वासरे.
आहे.
हा.
आपण एक्क्याण्णव हजार रुपये सांगितले. मागू द्या, जो कमी मागतो तोच काही राग नाही त्यांचा.
तोच घेतो, तोच घेतो. बरोबर.
नेमकं बोला फक्त.
चार चार दात आहे.
नेमकं बोला बरं.
गाडा वखरला चालू आहे.
अरे तुम्ही योग्य सांगा ते होऊन जाईल.
नेमकं ठेप्यावर मागा फक्त बस.
कुठलं आहे भाऊ?
देणार म्हणजे देणार.
आता नव्वद किती म्हणले? पासष्ट कुठं?
ते एक्क्याण्णव बोललो मी, पंच्याण्णव ते ते पासष्ट म्हणले. म्हणू द्या, म्हणू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
त्यांना पासष्ट
बोला बरं भाऊ.
बहात्तरला तुम्ही घ्यायचं आणि त्यांनी बी द्यायचे पाचला तर.
तुम्ही त्यांच्याकडनं बोलू राहिले.
नाही, आता माझा विषय आहे बा असा, पण तुमची मर्जी आता मग का हो?
बरोबर आहे ना.
बोलायचं आपल्याला काम आहे.
बोलायचं हा.
शेठचं म्हणणं आहे व्यवहार जोडाचा गिरीक लांबून येले, त्याच्या हिशोबाने त्यांना बी परवडायला पाहिजे तर बहात्तर हजारला. ठीक आहे, मग उद्या जो कमी मागतो तोच घेतो.
बहात्तर हजार. तोच घेतो.
काही राग नाही आपल्याला. बर, नव्वदला. बर, किती रुपयाला ठेवते?
अशी वासरं भेटतील का?
अडुसष्ट हजारला.
काय मागते बैल पाहून मागा ना.
म्हणले तिकडे घ्यायचे का तुम्हाला? हो, म्हणू द्या, म्हणू द्या. तुम्ही म्हणले, काही राग नाही तुमचा आपल्याला. चार भाऊ.
पा वासरं. चार चार दात.
चार चार जाती वासर आहे.
फसले असेल तर तसंच बोला, फसू नका फक्त. हा बस, नावावर आले ना, नाव सारखं काम होईल.
हिरा आणि मोती.
आणि मोती.
असं आहे का?
हा, दोघं मागू राहिले ते.
दोन कमी नव्वद ला, बर पंच्याऐंशी ला वासर द्यायचे. आज सोडा.
हो, आताची आडी काढा, आताची आडी काढून बोला.
बर, बोला बरं. पंच्याऐंशी ला. बर, किती रुपयाला ठेवते फायनल?
सकाळी सकाळी भावानी कारण नेमकं ठेपा द्या, जाऊ द्या.
बोला बरं. ते तर मी ऐकलं हो.
फसले काय? चाबूक नको राहू, इकडे चाबूक.
तुमची नोट गेली, वासरा गेले, डोक्यात ठेवा. शिजवला कोण आणि खाऊन जाईल कोण? हाडासाठी लागन नका मोडा.
पहिला गेला, दुसरा गेला, तिसरा बाजी मारली.
नेमकं बोला, गोळी नका धरू, मोकळं बोला एकदम.
हिरा आणि मोती.
हिरा आणि मोती.
लोकांकडे लक्ष लागला पब्लिकचा.
असं आहे का?
हा.
काही अडचण नाही. वासरे बी सारखे ना.
सारखे वासरे.
मी पंच्याऐंशी.
दोघं बी चार चार दात.
ते बहात्तर म्हणून राहिले, तुम्ही पंच्याऐंशी म्हणून राहिले का?
बोला.
हाताची आडी काढा. घेणार घेणार दादा, हाताची आडी काढा.
माझं एक म्हणणं आहे, हा सोडा.
हो दादा, हाताची आडी काढून बघा.
माझं असं म्हणणं आहे, पंच्याहत्तर हजार रुपयाला त्यांनी द्यावा आणि तुम्ही बी घ्यावा.
काही अडचण
मागू द्या, मागू द्या, मागू द्या. अजून ब- कमी मागा लागलं तर वासरू तर बा, वासरू बा ना.
फायनल ही तुमची इच्छा, हे दोन नोट तुमची. एवढे वासरं.
नोट नका देऊ.
एवढे वासरं.
वासरू.
वासरू.
घ्या गण्या.
मारा भूषण दादा.
पहा मित्रांनो, वस्तू पहा.
वासरं पाहून घ्या.
बोला बोला बरं.
मन मोकळे घ्या. तो भाऊ मानला तिकडे घ्या. इकडे कुठं दालाला आम्हाला द्यायची कोणाला?
दादा आम्हाला दादा का तुमच्याकडे
काही राग नाही, काही राग
हे तुम्हाला
चार चार लोक
नाही, काही राग नाही.
वासर कवळे,
चार
बाबू
वासर कवळे. चार चार दात बच्चे येते.
चार चार रुपयाची एक सांग, दहा वर्षाभर मार्केटमध्ये यायचं काम राहणार नाही तुम्हाला.
दहा वर्ष दहा वर्ष धाडा होऊन जाईल. चार चार दात बच्चे येते.
वासरू बा.
बोला बरं. बरं त्यांच्या तोंडाने ऐकू द्या हो, तुम्ही बोलूच नका. त्यांना पटतील ते घेतील, मला पटाल मी देईल. बरं काय इच्छा आहे? फसले असेल ते नोट तुमची पेढा म्हणून नाही खाणार,
एकोणसत्तरला सत्तरला नाही देते ते नेमका मला.
पेढा म्हणून नाही खाणार.
बर का?
हा
द्यायला न द्यायला बी नाही तेवढ्याला.
बोला बरं.
लोक पन्नास पन्नास पत्त्यामध्ये हरवून जाते, आपण वस्तू घेऊन जरा बंगल्या
तुमच्या डोक्यात पक्के पुरे.
हो घ्यायला न द्यायला बी नाही वस्तू.
पुढे शोभायला वस्तू बी. दहा लाखाची गाडी बघायला येणार नाही लोक, बैल बघायला येते ना.
बर काय अपेक्षा आहे तुमची? या अडुसठला आणि सत्तरला नाही वाजर या फिरून काही अडचण नाही.
मी काय म्हणतो, त्यांच्या डोक्यात रात्रीची रात्रीला कुठे देते?
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
मागू द्या मागू द्या.
ए, ले रे इकडे ले रे.
अजून पंचावन्न हजार मागा, काही टेन्शन नाही. बा वासरं.
चला इकडे चला.
बा वासरं.
बारीक बारीक विकू राहिले सत्तरला आणि पंच्याहत्तरला.
वस्तू द्या आता रे.
गल्ली बोरगावचे ते अडुसठ हजार म्हणते, मी पंच्याऐंशी हजार सांगितले शेठ.
बरं, दोन मिनिटं, आपल्या नावावर आलेले ते, त्यांना वापस नाही करायचे.
हा द्या.
पंच्याऐंशी हजार सांगितले नव्वदचे.
कोणी बरोबर
येणारे
हे नाही, हे नाही.
द्या द्या. बोला बोला, काही अडचण नाही.
बर बोला बरं दादा, विकी दादा,
व्हिडिओ मारा इकडे, नाव
शांतता घ्या.
आपल्या
विचारा.
हिरा आणि मोती मागते ते.
नावावर आले होते. आपली जोडी त्यांना पसंत होती. भावाची घेतली का आणि आपली घेतली का?
सारखं.
आता अडुसष्ट सत्तर ते म्हणताय, मागू
अडुसष्ट सत्तर.
बरोबर,
द्या. आता यांनी पंच्याऐंशी हजार केलेले, तर मनापासून हे वासर त्यांना द्यायचे. दादा, तुम्ही
मनापासून द्यायचे मला
अरे मग त्यांना सांगितलं.
शब्दाला किंमत द्या आणि तुम्ही पण शब्दाला किंमत द्या.
फक्त मनापासून. बर बोला बरं,
हे पंच्याहत्तर हजार रुपयाचे वासर ठोकून द्या.
काही अडचण नाही. पंच्याहत्तर हजारला मागते वासर.
पंच्याहत्तर वासर मागताय.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, गडबड करू नका.
नाही, लिहू नका,
घाबरू नका,
घाबरू नका.
लिहू नका, लिहू नका.
हे बघा, ते लांबून आलेले सकाळपासून आपल्या
एक नंबर आहे.
तुम्ही घेऊ नका, पण यावर चांगला राम बावनीचा टाइम आहे, बावनीचा टाइम आहे म्हणून देऊ राहिलो आपण.
शब्दाला. बरोबर बरोबर. बरं दादा, दोन
बर त्र्याऐंशी ला.
बावनीचा टाइम आहे म्हणून देऊ राहिलो आपण, नाही तर देणार नाही.
मिनिटं ऐकून घ्या. इथं दलाल नाही, हमाल नाही, काही नाही. हे फक्त मनापासून तुमची इच्छा आहे का पंच्याहत्तर हजाराची?
असं आहे का? बरं एक्क्याऐंशी हजारला शुभ आकड्याला घ्यायचे का वासर?
काहीच बोलायचं नाही.
नाही,
हे फक्त शब्द
द्यायचे
जाऊ द्या,
शब्दाला किंमत
मनापासून, एवढे लोक
जाऊ द्या, मग
आहे.
जमले.
जाऊ द्या.
फक्त शब्दाला. जाऊ द्या, जाऊ द्या, नका
बळजबरी नका करा, नाही का?
ठोक, जाऊ दे. ए, ते बी नावावर आलेले. ठोक ठोक सर राहते की त्यांना बेटा, मग ते इमानदार ठोक, काहीच बोलू नका.
बोला बोला. नाही ना नाही एक्क्याऐंशी हजार रुपये सांगितले. नाही ना हो शेठ.
आणे वासरे आणे.
नाही नाही.
मारता पंच्याहत्तर हजाराचे.
बोला, मोकळं बोला.
सत्तर हजार बस फायनल. आम्ही अडुसष्ट सांगितले.
मगाच मग त्यांच्या डोक्यात तर आताच होतं फक्त मगाच दर
सत्तर हजार म्हणजे आम्ही का दलाल माणसं आहे?
नाही नाही नाही.
बर बर, ठीक आहे.
जाऊ द्या, जाऊ द्या, दुसरं बी गिरी
आम्ही आलो तुम्हाला पहिला राम राम घेतला आम्ही तुम्हाला. नाही.
जाऊ द्या, नाही म्हणत असेल तर दुसरं बी गिरी घे. चला बोला. हो द्या नोट तुम्ही.
तर तुमचे चार पाच हजार आम्ही फक्त शेटच्या शब्दाला मान होता, शेटच्या शब्दाला मान होता, आता नाही होणार.
सकाळी चार वाजेपासून निघाले तुमच्याकडे यायसाठी. चला द्या नोट.
दुसरे मागचे चला द्या नोट द्या.
ए दुसऱ्याची नोट घे,
म्हणूनच म्हणतोय.
ए नोट घे दुसऱ्याची.
दोन मिनिटं
चाललो.
नाही नाही नाही,
नोट अजून त्यांची बाकी
थांबून घ्या, थांबून घ्या.
अरे ते लई विचार कर राहिले, ते एवढा एवढा विचार कर राहिले ते, एक एवढा विचार कर राहिले ते.
हे फक्त तुमचा शब्द गेला म्हणून हे वास्त्र दिले होते. आता बोलून काही उपयोग नाही,
बहुरीचा टाइम आपण म्हटलं मुद्दलला देऊन टाकू.
बोलून काहीच उपयोग नाही.
बरोबर आहे.
शेट, हे फक्त तुमचा शब्द नाही हो, नाही हो, नाही नाही, तुमचा शब्द गेला
जाऊ दे. बरं, मी काय म्हणतो, ते पंच्याहत्तर ला दिलेले. जाऊ द्या, मार मारता मार.
नाही ना, नाही ना.
जाऊ
हो, चला द्या द्या. बस मी काय म्हणतो, हजार जाऊ द्या.
नाही रे, नाही रे, नाही रे, हे पंच्याहत्तर ला दिलेले.
चला जाऊ दे, दिले दिले
नको नको, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजाराला दिले.
दिले दिले दिले.
नाही.
जाऊ दे, जाऊ दे. व्यवहार झाला, मोडायचं नाही.
मित्रांनो, आपण बघू शकता नाना भाऊ यांच्या दावणीवर आलेलो आहे. एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे. हो, किती वासरं आणले आज?
सात आहे ना.
सात आहे का? काय किंमत आहे याची?
ते काय एकवीस हजार रुपये.
एकवीस हजार रुपये का? आदात आहे का?
आता दादा.
एकवीस हजार रुपये किंमत आहे, आदात आहे, बारा महिन्याचा असेल.
हा, बारा महिने.
याची काय किंमत आहे?
त्याचे पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये किंमत आहे. वासरं आणले आहे, बैल नाही का?
बैल आणून आता एवढे वासर ऐकू.
आणू का आता वासर एक?
बैल आणू. <laughs> वासरांचा जरा गार झाला आता.
हा हा, त्यांचं काय सांगता?
त्यांचे पासष्ट हजार रुपये.
जोडी लई कडक आहे, एक नंबर आहे, सारखी जोडी. किती? पासष्ट द्यायचे?
पासष्ट आता ते हो, मग कमी जास्त होईल ना.
होईल का पन्नास? पन्नास होईल का? होऊन जाईल कमी जास्त.
हो हो.
पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे वासर आहे, होऊ शकता वस्तू. पहा मित्रांनो, यांची काय किंमत आहे? यांचे एकसष्ट हजार आहे. हे कसे आहे? बा-, बारा बारा महिन्याचे, संपूर्ण बारा बारा एक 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 वर्षाचे.
आता आता हा आहे. बाल
हा, हे म्हैसूरची काय सांगता?
मैसूरचे पंचेचाळीस रुपये.
पंचेचाळीस हजार रुपये. आपण आपलाच आहे का? एक नंबर टॉपचे वासर आहे. हा, आलो आलो. पाहू शकता मित्रांनो, असे टॉपचे वासर तुम्हाला खरेदी करायचे असतील भाऊला कॉल करा मित्रांनो. हा शेठ, आपल्याकडे असे टॉपचे वासरं भेटून जातील लागले तर.
हो हो.
आपलं नाव सांगा.
नाना भाई.
नाना भाऊ आहे रे. मोबाईल नंबर
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पन्नास सत्तावीस बेचाळीस.
ब्याण्णव पन्नास सत्तावीस बेचाळीस. चालेल भाऊ, धन्यवाद. असे टॉपचे वासरं तुम्हाला खरेदी करायचे असतील चाळीसगाव बाजारामध्ये नाना भाऊ यांना कॉल करा मित्रांनो आणि खरेदी करा मित्रांनो.
पहा मित्रांनो, वस्तू पहा, वस्तू पहा मित्रांनो, एकच नंबर वस्तू आहे.
ही जोडी.
ही जोड आहे का? हे कसं आहे दाताला?
यो दोन्ही चार चार दात.
दोन्ही चार चार दाती. दोन्ही चार चार दाती मित्रांनो, बघू शकता, जोड आहे. हे कोणती जात आहे भाऊ?
ही म्हैसूर मध्ये लाल आहे.
म्हैसूर मध्ये लाल आहे. हा, काय किंमत आहे?
हा, याची सांगायला पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर हजार आहे.
कमी जास्त होऊन जाईल.
आणि जोडला जोड द्यायची का?
जोड बी देऊ.
जोड बी देवा. ही वस्तू अशी बघायला मिळत नाही लवकर.
फोडून संधी देऊ.
हा?
नाही.
हा, वस्तूच नाही अशी. लाल मध्ये म्हैसूर आहे मित्रांनो, बघू शकता.
भैया भैया वो तो चप्पल आपले.
हे कसं दाताला?
यो चारच जाते.
चार हजार याचं ते काय किंमत आहे?
त्याचे बी पंच्याहत्तर.
त्याची बी पंच्याहत्तर.
हा, टॉपचे, दोन्ही टॉपचे.
टॉपची वस्तू, दोघी टॉपचे.
पुरी गर्दी बहुत चलता है.
हा, गर्दी, मार्केट जाम.
पुरी गर्दी बहुत.
अरे तुम्हारे हाथ में लो बस बचड़ा का. हाँ, ये किसके हाथ में पकड़ना है? दे दे, किसके हाथ में लेना है?